नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. काठी व पावशीने वार करून मद्यपी भावानेच केला भावाचा खून. भंडारा जिल्ह्यातील घटना, पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल. दोन भावंडात झालेल्या भांडणातून धाकट्या भावाने थोरल्या भावाला लाकडी काठी व लोखंडी पावशीने वार करून गंभीर जखमी केल्याने उपचारार्थ नेत असताना वाटेत त्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना भंडारा जिल्ह्यात घडली. सदर घटना 19 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास भंडारा जिल्ह्यात पालांदूर पोलीस स्टेशन हद्दीत घडली. तेजेंद्र कृष्णा नागलवाडे वय 30 वर्षे असे मृतकाचे, तर प्रवीण कृष्णा नागलवाडे वय 28 वर्षे, दोन्ही राहणार नेहारवानी डोंगरगाव असे घटनेतील आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार मृतक तेजेंद्र नागलवाडे व जखमी प्रवीण नागलवाडे दोघेही सख्खे भाऊ असून मद्यपी होते. दारूच्या नशेत दोघेही भांडण करीत असत. प्रवीण नागलवाडे हा 6 महिन्यापूर्वी कामाच्या शोधार्थ बाहेरगावी गेला होता. 3 दिवसापूर्वी तो गावी आला होता. याआधी त्याचा मोठा भाऊ तेजेंद्र हा दारूच्या नशेत भांडण करीत असताना त्याच्या मोठ्या वडिलांनी हटकले असता त्याला ढकलढुकल करून खाली पाडल्याने डोके फुटले होते. प्रवीण आणि तेजेंद्र दोघेही मद्यपी होते. दारू पिल्यानंतर झगडा भांडण करणे ही नित्याचीच बाब असल्याने गावकरीही त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत असत. घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास राहत्या घरी दोघांतही भांडण झाले. रागाच्या भरात धाकट्या प्रवीणने थोरला तेजेंद्रला काठी व लोखंडी पावशीने डोके व गालावर मारून गंभीर जखमी केले व घरीच एका खोलीत सोफ्याच्या फोमवर गंभीर जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेला ठेवून गावात गेला. दरम्यान गावातील भारतमाता चौकातील जुन्या घराजवळ प्रवीण रक्ताने माखलेल्या अवस्थेत पोलीस पाटील लेकराम नागलवाडे यांना दिसून आल्याने त्यांनी विचारपूस केली. मात्र तो काही न बोलता नवीन घराकडे जाण्यास निघाला. त्यामुळे पोलीस पाटील व इतर दोघांनी त्याचा पाठलाग केला असता सदर घटना उघडकीस आली. पोलीस पाटील लेकराम नागलवाडे यांनी पालांदूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील राऊत यांना भ्रमणध्वनीवरून माहिती दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील राऊत यांच्यासह सहाय्यक फौजदार कचरू शेंडे, पोलीस शिपाई नावीद पठाण, महिला पोलीस शिपाई ब्राह्मणकर घटनास्थळी पोहोचले. सहाय्यक पोलीस राऊत यांनी घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली. पोलिसांनी गंभीर जखमी तेजेंद्र व प्रवीणला रुग्णवाहिकेतून उपचारासाठी नेत असताना प्रवीणने पोलिसांसमोर तेजेंद्रचा गळा दाबण्याचा प्रयत्न केल्याने उपस्थित पोलिसांनी त्याला बाजूला केले. उपचारासाठी नेत असताना वाटेतच तेजेंद्रचा मृत्यू झाला.
या घटनेत पोलीस पाटील लेकराम नागलवाडे यांच्या फिर्यादीवरून पालांदूर पोलिसांनी प्रवीण नागलवाडे यांच्या विरोधात कलम 103(1) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले. मात्र तोही जखमी असल्याने उपचारासाठी सामान्य रुग्णालय भंडारा येथे पाठवण्यात आले. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील राऊत करीत आहेत. घटनेचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतांनी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, सहाय्यक पोलीस अधीक्षक सुशांत सिंग यांनी घटनास्थळी भेट दिली. मृतकाच्या कुटुंबात म्हातारी आई व मतिमंद बहीण आहे.